संगमनेर तालुक्यातील सर्वात मोठे कृषी प्रदर्शन म्हणजेच देवगड कृषी महोत्सव 2025. देवगड ग्रामविकास मंडळ, साईबाबा इव्हेंट आणि कृषी विभाग आयोजित खंडोबा महाराज यात्रेनिमित्तानं तालुक्यातील सर्वात मोठा देवगड कृषी महोत्सव 11 ते 14 फेब्रुवारी 2025. कृषी प्रदर्शन, कृषी परिसंवाद, लोककला, धान्य महोत्सव, देवगड कृषी भूषण पुरस्कार आणि कृषी तंत्रज्ञानाचा आविष्कार, महिला बचत गटाचा जागर. या कृषी महोत्सवात विविध आकर्षणे, अत्याधुनिक शेतीसाठी नवीन तंत्रप्रणाली. तेव्हा नक्की देवगड कृषी महोत्सवाला भेट द्या. 11 ते 14 फेब्रुवारी 2025. ठिकाण खंडोबा मंदिर, देवगड, हिवरगाव पावसा, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.
काल चिंचोली गुरव येथे अत्यंत निंदनीय अशी घटना घडली. त्यात अकबर युनुस सय्यद या व्यक्तीने एका अल्पवयीन मुलीचा, जी 10व्या वर्गात शिकतीये, तिचा आंघोळ करताना व्हिडिओ काढला. त्या मुलीने त्याला प्रत्यक्ष बघितले व तो गडबडला. त्यानंतर मुलीने आरडाओरडा केली. घरात तिचे आजोबा आणि आई हे दोघंच असल्यामुळं ती घरात पळत गेली व घडलेला प्रकार तिने आपल्या घरच्यांना सांगितला. त्यानंतर सदर व्यक्तीकडे विचारणा करण्यासाठी सदर कुटुंबीय गेले, तर कुटुंबीयासमोर त्या व्यक्तीने व्हिडिओ डिलीट केला व गावाचे बाकीचे जे काही मध्यस्थी आले त्यांनी तो विषय गाव पातळीवर सोडवण्याचा प्रयत्न केला. पण जेव्हा मुलीचा भाऊ दुपारी कामावरून आला आणि सदर घटना त्याला कळाली, तेव्हा त्यांनी थेट पोलीस स्टेशन गाठले व मुलीला फिर्याद देण्यास सांगितले. यावेळेस पोलिसांनी पोस्को व ॲट्रॉसिटी असे गंभीर गुन्हे सदर आरोपीवर दाखल केले. आणि हा सगळा प्रकार घडत असताना ज्या पद्धतीने गावकऱ्यांनी एवढा गंभीर प्रकार हा मध्यस्थी करून मिटवण्याचा प्रयत्न केला आणि सदर कुटुंबाला कोणत्याही प्रकारची मदत नाही केली असं त्या कुटुंबाचं म्हणणं आहे. तर त्या कुटुंबाचं मनोबल वाढवण्यासाठी आणि त्यांच्या मागं संपूर्ण हिंदू उभा आहे हे त्यांना सांगण्यासाठी, त्यांचं सांत्वन करण्यासाठी आज आम्ही सगळे सकल हिंदू समाज, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल यांचे सगळे पदाधिकारी हे त्या कुटुंबाची सांत्वनपर भेट घेण्यासाठी जातोय, त्यांना आधार देण्यासाठी जातोय, धीर देण्यासाठी जातोय. तर मी सर्व तमाम हिंदूंना विनंती करेल की त्यांनी दुपारी 4 वाजता चिंचोली गुरव येथे या कुटुंबाला भेट देण्यासाठी यावे व त्यांचं मनोबल वाढवावे. सदर जो प्रकार घडलेला आहे त्याचा मी जाहीर निषेध करतो आणि असा प्रकार कुठे वारंवार होऊ नये याची दक्षता प्रशासनाने घ्यावी व मी खरोखर कौतुक करेल त्या कुटुंबाचं त्या कुटुंबानी कोणतीही भीडभाड न ठेवता सदर अन्यायाविरुद्ध आवाज उठवला आणि गुन्हा दाखल केला. तर त्या कुटुंबांचं पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन आणि सगळ्या हिंदू बांधवांचं कर्तव्य म्हणून त्या कुटुंबाला भेटण्यासाठी सगळ्यांनी यावं ही विनंती करतो. जय श्रीराम.
आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.